हा कोण?
तटकरे साहेब नमस्कार, मी पाटील बोलतोय संभाजीनगरमधून.
कुठं?
संभाजीनगर.
हा बोला.
म्हणलं साहेब, याच्यामुळे आपल्या पक्षाची फार प्रतिमा मलिन होऊ लागली या गोष्टीमुळे.
कुठल्या गोष्टीमुळे?
आता हे माणिकराव कोकाटे झालं आणि त्या चव्हाणनी मारहाण केली, त्याचं फार वाईट आहे ना साहेब.
त्याला झालं की आता काढलं की आता दुसरं काय आता माणिकराव बापांना तर बोला तुम्ही अजितदादांना पण.
नाही हो ना, पण त्याच्यामुळे कसं होतंय, काय म्हणले?
ठीक आहे, बोलू आपण नंतर भेट.
नाही नाही, दोन मिनिटं बोला ना, माझी बोलायला काय प्रॉब्लेम?
हॅलो.
हॅलो तटकरे साहेब नमस्कार.
हा हा
मला तुम्ही मारायला लावलं का त्या घाडगेला यांना, त्या चव्हाणला सांगून, सुरज चव्हाणला सांगून?
काय?
सूरज चव्हाणला जे जे मारायला तुम्ही लावलं ना त्या घाडगेंना, कसं करत नाही मग?
माझ्या आयुष्यात असला कधी नाही नाही केलेलं नाही, समजलं ना?
तुमच्या होत्यावर कसं काय मारलं गेलं मग ते मारलं त्यांना? हॅलो तटकरे साहेब, तुम्ही माझ्याशी बोलताय का दोन मिनिटं?
सांगू ना. हॅलो हॅलो नाही मी बोलणार.
का बरं बोलणार नाही?
तर मंडळी, अशा पद्धतीनं ही एक ऑडिओ रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होते आहे. Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. सामाजिक कार्यकर्ते तथा मराठा आरक्षण लढ्यामध्ये सामाजिक काम करणारे छत्रपती संभाजीनगर येथील Ramesh Patil यांनी राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाचे सुनील तटकरे यांना फोन केला असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. आणि या फोनमध्ये सूरज चव्हाण आणि मारहाण प्रकरणात जाब विचारत असताना सुनील तटकरे यांना विविध प्रश्न यावेळेस Ramesh Patil यांनी उपस्थित केले आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे त्याचबरोबर इतर प्रश्नांची सरबत्ती यावेळेस Ramesh Patil यांनी केलेली आहे. विधिमंडळामध्ये रमी गेम खेळत असतानाचे व्हिडिओ व्हायरल झाल्याप्रकरणी मोठी नाचक्की, बदनामी आणि त्याच पद्धतीने ते व्हिडिओ आणि इतर गोष्टींच्या संदर्भाने राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांची तसेच नेत्यांची मोठी धांदल उडालेली आहे. आणि त्यातच आता Ramesh Patil यांनी सुनील तटकरे यांना फोन करून मारहाण प्रकरणात काय नेमकं सुरू आहे याबद्दलची माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता सुनील तटकरे यांनी Ramesh Patil यांच्यासोबत बोलणार नाही असं स्पष्टपणे ऐकायला मिळतं आहे. तर मंडळी, Ramesh Patil हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. समाजात घडणाऱ्या गोष्टींच्याबद्दल ते नेहमीच आपला आवाज हा बुलंद करत असतात. तसेच सामाजिक लढ्यात महत्त्वाचा सहभाग ठेवण्यासाठी त्यांनी मराठा आरक्षण लढ्यामध्ये देखील आपला सक्रिय असा सहभाग नोंदवलेला आहे. त्याचबरोबर Ramesh Patil हे एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून समाजात होणाऱ्या गोष्टींबद्दल किंवा राजकीय मंडळींकडनं होणाऱ्या गोष्टींबद्दल ते राजकीय मंडळींना जाब विचारण्याचे प्रयत्न नेहमीच करत असतात आणि तसाच प्रयत्न अजित पवार गटाचे, राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांना देखील Ramesh Patil यांनी यावेळेस केलेला आहे. तर मंडळी, हा ऑडिओ सध्या सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही.